दोन जीवांचं प्रेम, तीन वर्षाचं एकत्र राहणं, पण हे प्रेम स्त्री पुरुषाचं नव्हतं तर दोन पुरुषांचं होतं. एवढं असलं तरी दोघेही तरुण पुरुष, मात्र एका संशयानं झालेला रक्तरंजित शेवट. महाराष्ट्रातून ही मोठी बातमी समोर येते. महिला पुरुषांचं प्रेम हे नैसर्गिक आहे, मात्र पुरुषा पुरुषांमधलं प्रेम मात्र महाराष्ट्राची झोप उडवली आहे. न्यायालयाने पण समलैंगिक संबंधांना परवानगी दिल्याने पुरुष आता बेफाम झाले आहेत. महिला जोडीदाराऐवजी ते पुरुष पुरुषांची निवड करू लागले आहेत. या घटनेमध्येही तेच झालं. दोन तरुणात तब्बल तीन वर्षापासून प्रेमसंबंध होते. एवढंच नाही तर शरीर संबंधही होते. प्रेमात संशय हा येतच असतो, मग ते प्रेम महिलांचं असो की पुरुषांचं, की पुरुष पुरुषाचं किंवा महिला महिलांचं. मात्र दोन जीवांचं प्रेम, तीन वर्षाचं एकत्र राहणं आणि एका संशयाने झालेला रक्तरंजित शेवट हा महाराष्ट्राला विचार करायला लावणारा भाग आहे. ही घटना घडल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. तीन वर्षापासून लिव्ह इन मध्ये राहणाऱ्या दोन तरुणांच्या नात्याचा शेवट इतका भयानक होईल असं कुणालाही वाटलं नव्हतं. पहा नेमकं काय प्रकरण होतं आणि काय घडलंय. त्या दोघांचा म्हणजे त्या दोन तरुणांचा संसार सुखाचा चालला होता. अमोल दिगंबर पवार आणि नितेश अरुण जंजाळ या दोघांमध्ये समलिंगी संबंध सुरू होते. गेल्या तीन वर्षापासून ते लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये एकत्र राहत होते. त्यांचा संसार सुरू झाला होता. पण ही बातमी तुम्ही पाहत आहे, मात्र तुम्ही जर वेगवान मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. आणि आत्ता नुसतं सबस्क्राईब करून चालत नाही तर व्हिडिओला लाईक केलं तरच आमचा पुढील दर्जेदार व्हिडिओ यूट्यूब तुमच्या समोर घेऊन येईल. म्हणून हुशार प्रेक्षक व्हिडिओला लाईक करत असतात, कारण त्यांना यूट्यूबचं धोरण माहीत झालं आहे. आपणही लाईक केलं तरच व्हिडिओ समोर येईल. ही केवळ दोन मित्रांचं एकत्र राहणं नाही तर एका घराला घरपण देणारी गोष्ट आहे. सकाळी उठल्यापासून दोघांच्या कामाची विभागणी, जसं एकाने चहा बनवणे तर दुसऱ्याने नाश्ताची तयारी करणे. बाहेरून पाहणाऱ्याला ते फक्त मित्र वाटतात, पण घराच्या चौकटीत एकमेकांचे खंबीर आधार असतात. एकमेकांच्या आवडीनिवडी जपणे, आजारपणात रात्री जागून सेवा करणे आणि सुख दुःखात खंबीरपणे उभे राहणं हाच खरा संसार असतो. खऱ्या प्रेमात पुरुष पुरुष असण्यापेक्षा जोडीदार असणं महत्वाचं असतं. समजा एकाला नोकरी हवी असेल किंवा एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल तर दुसरा त्याला फक्त मानसिक आधार देत नाही तर त्याला आर्थिक आणि तांत्रिक मदतही करतो. रात्री उशिरापर्यंत जागून कामात मदत करणं किंवा थकलेल्या जोडीदाराचा ताण हलका करणं ही त्यांची प्रेम व्यक्त करण्याची पद्धत होती. अमोल दिगंबर पवार आणि नितेश अरुण जंजाळ या दोघांमध्ये आयुष्यातील आनंदाचा क्षण म्हणजे एकत्र केलेला प्रवास, एखाद्या निर्जन ठिकाणी फिरायला जाणं, निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालवणं. तिथे ते फक्त जगाच्या नजरेपासून दूर मुक्तपणे एकमेकांसोबत हसतात, बोलतात. प्रवासात एकमेकांची काळजी घेणं, बॅग भरणं, रस्ता शोधणं यातून त्यांचं नातं घट्ट झालेलं होतं. समाजाच्या नजरा आणि टोमणे यापासून ते एकमेकाचं रक्षण करत होते. जेव्हा जग त्यांच्या नात्याकडे प्रश्नचिन्हाने पाहते तेव्हा ते एकमेकांचे हात घट्ट धरतात. तू आहेस ना, मग मला कोणाची भीती नाही, हा विश्वास त्यांच्यात होता. गेल्या तीन वर्षापासून त्यांच्यात समलैंगिक संबंध होते आणि लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये पती पत्नी प्रमाणात ते एकत्र राहत होते.
दोन पुरुष मात्र कोणाला वाटणार नाही की हे रिलेशनशिपमध्ये आहे. सुरुवातीला या दोघांचं नातं खूप छान होतं, मात्र जेवढी तुम्ही जवळीक असाल तेवढाच संशय पण जास्त असतो. आणि हे दोन तरुण मात्र एकमेकांच्या रिलेशनशिप पती पत्नीप्रमाणे एकत्र राहिल्यामुळे नितेशच्या मनात दुसऱ्याविषयी गेल्या काही महिन्यापासून संशयाचं भूत शिरलं होतं. नितेशला वाटलं अमोलचे इतर कोणाशी तरी शरीर संबंध आहेत. या संशयातून नितेश अस्वस्थ होता. यावरून त्यांच्यात वारंवार खटके उडू लागले आणि नात्यात तणाव निर्माण झाला. जशी महिला पुरुषांची बाहेर अफेअर असतात तसेच नितेशला वाटलं अमोलचे बाहेर कोणातरी सोबत शरीर संबंध आहे. संशय कोठे घेऊन जातो हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. या घटनेत पण तेच झालं. घटनेच्या रात्री नितेश बाहेरून जेवण घेऊन आला होता. जेवण झाल्यानंतर पुन्हा त्या जुन्या कारणावरून वादाची ठिणगी पडली. रागाच्या भरात नितेशनं लाठी आणि लाकडी दांडक्यानं अमोलवर तुटून पडला. डोक्यावर आणि चेहऱ्यावर झालेल्या गंभीर प्रहारामुळे अमोलचा जागीच मृत्यू झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी नितेशने अमोल पडल्यामुळे मेला असा बनाव रचला आणि आरडाओरड सुरू केली. पण सिव्हिल लाईन पोलीस घटनास्थळी येऊन तपास केला. अमोलच्या शरीरावरील जखमांनी नितेशचा खोटेपणा उघड झाला. पोलिसांनी सुरुवातीला नितेशची चौकशी केली तेव्हा तो उडवाउडीची उत्तरं देत होता, पण पोलिसांनी खाक्या दाखवताच त्याने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आणि पोलिसांपुढे जे सत्य बाहेर आलं ते पाहून पोलीस चक्रावून गेले. सध्या आरोपी नितेशला अटक करण्यात आली असून अकोला जिल्ह्यातील उमरी परिसरातील संजय नगरमध्ये या दोन तरुणांचे समलैंगिक संबंधांचा शेवट फार विचित्र झालाय. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. व्हिडिओ मागील सखोल माहिती आणि सत्य आपल्याला आवडल्यास आत्ताच वेगवान मराठीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.